मदतीच्या बाबतीत भरमाचा भोपळा निर्माण करणाऱ्या सरकारच्या नावानं.
शेतकऱ्यांना काळी दिवाळी साजरी करायला लावणाऱ्या सरकारच्या नावानं.
बळीराजाला आर्थिक संकटात टाकणाऱ्या सरकारच्या नावानं.
कागदी घोडे पळवणाऱ्या सरकारच्या नावानं. आकड्याचे घोडे पळवणाऱ्या सरकारच्या नावानं. कागदावर आकडे फिरवणाऱ्या सरकारच्या नावानं.
शेतकरी विरोधी सरकारच्या नावानं. सोयाबीन हमी भाव केंद्र उशीर तातडीने सुरू न करणाऱ्या सरकारच्या नावानं.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. विजय असो. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारच्या नावानं. सोयाबीन हमी भाव केंद्र तातडीने सुरू न करणाऱ्या सरकारच्या नावानं. शेतकऱ्यांची दिवाळी काळी साजरी करणाऱ्या सरकारच्या नावानं. शेतकऱ्यांना किरकोळ मदत करणाऱ्या सरकारच्या नावानं.
शेतकऱ्याचा विमा बुडवणाऱ्या सरकारच्या नावानं. शेतकऱ्यांना अडचणीत आणणाऱ्या सरकारच्या नावानं.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. केवळ पिकेच नव्हे तर शेतातली जमीन सुद्धा खरडून गेलेली आहे. अतिवृष्टीमुळे झालेली नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी वारंवार आंदोलन केलेलं आहे. मात्र सरकारनं केवळ प्रति गुंठा 85 रुपये इतकी अल्प मदत देऊन शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलेलं आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील आणि शेतकऱ्यांची दिवाळी गोड होईल असं सरकारचं आश्वासन कागदावरच राहिलं. शेतकऱ्यांना ऐन दिवाळीमध्ये काळी दिवाळी साजरी करावी लागली. दुसरी गोष्ट म्हणजे जे सोयाबीन थोडंफार शिल्लक राहिलं होतं ते विकण्यासाठी शेतकऱ्यांना बाजार भावामध्ये तब्बल 3500 ते 3800 रुपये भावानं विकावं लागलं. केंद्र शासनाचा जो हमी भाव आहे 5338 रुपये, तो अजून शासनाने खरेदी केंद्र सुरू केलेलं नाही. एकंदरीत हे सरकार जे आहे ते शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे आणि या सरकारनं शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये शिमगा करायची वेळ लावलेली आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते, विविध जे सहकारी आहेत ते जिल्हाधिकाऱ्यासमोर सोयाबीनची होळी करून सरकारच्या नावानं शिमगा साजरा केलेला आहे. आमची सरकारला अशी विनंती, शासनानं तातडीनं मोठ्या प्रमाणावर भरीव निधी शेतकऱ्यांना देण्यात यावा.